मित्रांनो, नुकताच Indurikar Maharaj यांच्या मुलीचा साखरपुडा पार पडला आणि हा साखरपुडा शाही साखरपुडा होता. परंतु जसाच हा साखरपुडा पार पडला तसाच सोशल मीडियामध्ये Indurikar Maharaj यांच्या विरुद्ध ट्रोलिंग चालू झाली. कारण काय, तर Indurikar Maharaj यांनी त्यांच्या कीर्तनामध्ये साधी लग्न करा मुलं होत आहेत आणि लग्नांमध्ये डीजे, बँड ह्यासारख्या गोष्टींवर खर्च न करता तो खर्च देवस्थानाला दान करा. ती ट्रोलिंग त्यांच्या कुटुंबापर्यंत, इव्हन त्यांच्या मुलीपर्यंत, तुमच्या कपड्यांपर्यंत पोहोचली. Indurikar Maharaj यांनी जो काही मुलीचा शाही साखरपुडा केला यामुळे त्यांचं काही चुकलंय का? Indurikar Maharaj योग्य होते का की अयोग्य होते? या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आणि तुम्ही आपल्या चॅनलचा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहिली गोष्ट तर ही समजून घ्या मित्रांनो की Indurikar Maharaj यांचे Kirtan ज्या ठिकाणी ऑर्गनाईज होतात तो ग्रामीण Maharashtra आहे आणि ग्रामीण भागामध्ये सामान्य शेतकरी असतात. काही शेतकरी असे की ज्यांच्याजवळ एका हेक्टरपेक्षा सुद्धा जमीन कमी आहे, काहींजवळ एक एक एकर शेती असते, तर काही शेतमजूर असतात. अशा सामान्य शेतकऱ्यांसमोर ज्यावेळेस Indurikar Maharaj Kirtan करतात त्यावेळेस त्यांचा सांगण्याचा हेतू हाच असतो की शेती विकून किंवा सावकाराचं कर्ज काढून मोठी लग्न करू नका. विनाकारण एखाद्या गावातील मोठ्या माणसाने किंवा जमीनदाराने जशा प्रकारचं लग्न केले तशा प्रकारचं लग्न करायच्या राड्यात पडू नका. जमीन विकून लग्न करू नका, कर्ज घेऊन लग्न करू नका, कारण की प्रत्येकाची तेवढी ऐपत नसते. असे शेतकरी ज्यांच्याजवळ एकरभर जमीन आहे, ज्यांच्याजवळ 2 एकर जमीन आहे किंवा शेतमजूर अशी लोक त्यांच्या कीर्तनाला असतात. अशा लोकांमध्ये Indurikar Maharaj हे समाज प्रबोधन करतात. मित्रांनो, ज्यावेळेस Indurikar Maharaj साधी लग्न करा हे सांगतात त्यावेळेस त्यांचे शब्द हे पारखड असतात किंवा बोलण्याची पद्धती त्यांची वेगळी, परंतु त्याच्या मागे जी भावना आहे ती ही आहे की अशा सीमांत शेतकऱ्यांनी किंवा अशा शेतकऱ्यांनी ज्याच्या 2 एकरभर किंवा 2 एकर जमीन आहे आणि त्याच्यावर संपूर्ण कुटुंब डिपेंड आहे, त्यांनी शेती विकून किंवा सावकाराचं कर्ज घेऊन असा मोठा शाही लग्न करण्याचा विचार करू नये, कारण की त्यांनी त्याचा संपूर्ण प्रपंच हा उघड्यावर येईल. म्हणजे Indurikar Maharaj यांचं हे स्टेटमेंट बरोबरच आहे असं नाही. Indurikar Maharaj यांचं स्टेटमेंट हे बऱ्याचदा एकदम परखड आणि समाजाला न पाहणारे असे असतात. इंदुरीकर महाराजांच्या या कीर्तनामध्ये जे उदाहरण ते देतात, जे दाखले ते देतात, त्याची भाषा ही जास्तच परखड आणि टोचणारी असते, त्यामुळे त्यांच्यावर नेहमी टीका सुद्धा होते. परंतु त्यांची भावना ही असते की गावातल्या एखाद्या जमीनदाराने किंवा मोठ्या व्यक्तीने त्याच्या मुलाचं किंवा मुलीचं जसं शाही लग्न केले तसं लग्न एखाद्या साध्या किंवा सीमांत शेतकऱ्याने किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांनी करू नये किंवा एखाद्या शेतमजुराने तसं करण्याचा प्रयत्न करू नये, कर्ज घेऊन अशा प्रकारचं लग्न करू नये, यासाठी अशा प्रकारचं प्रबोधन ते करतात. पहिला प्रश्न हा की Indurikar Maharaj यांनी एवढा शाही साखरपुडा का केला? मित्रांनो, Indurikar Maharaj हे मागील 30 वर्षापासून Kirtan करण्याचं काम करतात आणि या मागील 30 वर्षामध्ये इंदुरीकर महाराजांनी सतत न थांबता एकेका दिवशी 3-3 4-4 कार्यक्रम सुद्धा अटेंड केलेले आहेत. हा जो पैसा त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च केलाय हा त्यांनी कमवलेला आहे आणि ज्याच्याजवळ पैसा आहे, ज्याची तेवढी ताणत आहे, त्यांनी खर्च करावा, त्याबद्दल त्यांनी कधी असं बोललेलं नाही. ज्याच्याजवळ पैसा आहे, ज्यांनी तेवढा कमवलेला आहे, ज्याची तेवढी मिळकत आहे, तो त्याच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये खर्च करणारच, हे साहजिक आहे. आणि ह्या Kirtan क्षेत्रामध्ये 30 वर्षापासून जो माणूस फिरतोय, त्यांना प्रबोधन करतोय, त्या माणसाचे किती संबंध बनलेले असतील आणि किती लोकांना त्यातला अटेंड करावा लागत असेल. आणि जो माणूस मागच्या 30 वर्षापासून कीर्तनकाराचं काम करतोय, संपूर्ण Maharashtra भर त्याचे रिलेशन असतात, त्यामुळे अशा प्रकारचा मोठा कार्यक्रम त्यांना ऑर्गनाईज करणंच होतं, कारण की तेवढे त्यांचे रिलेशन सुद्धा आता बनलेले असतील. त्यामुळे संपूर्ण Maharashtra मधून त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये लोक येणारच होती, त्यामुळे त्या प्रकारचं आयोजन त्यांना करावंच लागणार होतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, Indurikar Maharaj Kirtan क्षेत्रामध्ये 30 वर्ष कार्य करणारे व्यक्ती आहेत आणि ते आता सामान्य व्यक्ती नाहीयेत. त्यांचे तेवढे समाजामध्ये रिलेशन सुद्धा आहेत आणि त्यांना आता तेवढे ते मेंटेन सुद्धा करावे लागतात. हा प्रश्न येतो किंवा त्यांनी त्यांच्या कीर्तनामध्ये अशा प्रकारचे सल्ले दिले. मित्रांनो, ज्यावेळेस सामान्य माणूस ज्याच्याजवळ शेती ही एकर 2 एकर त्याच्या पोटापुरती असते, त्यावेळेस अशा माणसांनी मोठी लग्न करून स्वतःचा प्रपंच उघड्यावर आणू नये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सावकाराचं कर्ज त्यांनी अंगावर करून घेऊ नये, यासाठी त्यांनी त्यांच्या कीर्तनामध्ये बऱ्याचदा अशा प्रकारचे सल्ले दिलेले आहेत. परंतु त्यांची भाषा ही थोडी जास्तच बोसरी आणि कदाचित ती चुकत आहे. अशा इंदुरीकर महाराजांची कीर्तनामध्ये उदाहरण देण्याची किंवा सल्ला देण्याची भाषा जरी चुकत असेल तर त्याच्या मागचा भाव हा योग्यच आहे. मित्रांनो, ज्याच्याजवळ पैसा नाहीये त्यांनी मोठ्याचं अनुकरण करू नये आणि ज्याच्याजवळ पैसा आहे तो त्याच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये खर्च हा करणारच. मित्रांनो, समाजामध्ये सर्व व्यक्ती सारख्या पातळीच्या नाहीयेत, सगळ्यांचं इन्कम सारखं नाहीये, सगळ्यांजवळ असलेली संपत्ती सारखी नाहीये. त्यामुळे ज्या प्रकारचा सल्ला इंदुरीकर महाराजांनी दिला हा जनरलाइज सल्ला होता. यामध्ये असं काही नाही की ज्याच्याजवळ पैसा नाहीये त्यांनी कर्जच करू नये. यामागचा भाव साधा होता की जो गरीब आहे त्यांनी कर्ज काढून अशा प्रकारचे लग्न करू नये आणि ह्या गोष्टींचा दाखला देऊन Indurikar Maharaj यांना त्यांच्या मुलाच्या किंवा त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये म्हणा किंवा लग्नामध्ये म्हणा अशा प्रकारचा खर्च करू नये आणि तो केला म्हणून ट्रोलिंग करणं हे काही योग्य गोष्ट नाहीये. तुमच्याजवळ जर पैसा असेल तर तुम्ही तो खर्च करणारच मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये. इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या कीर्तनामध्ये बऱ्याचदा पुरुषार्थाबद्दल सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं काम करा, तुमचा प्रपंच नेटका करा, शेती नेटकी करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या मागे पुढे फिरू नका, अशा प्रकारचे सल्ले सुद्धा इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या कीर्तनामध्ये दिलेले आहेत. लग्नाबद्दल हा जो एक जनरलाइज सल्ला त्यांनी दिलेला होता त्याबद्दल त्यांना वेठीस धरून त्यांच्या मुलीच्या लग्नात त्यांनी खर्च करू नये अशा प्रकारची जी काही ट्रोलिंग चालू आहे ती काही योग्य नाहीये. इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही कमवलंय ते त्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च करणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचा प्रपंच नेटका करा, तुम्ही तुमचा पुरुषार्थ नेटका करा, स्वतः पैसे कमवा, जेणेकरून अशा प्रकारचे शाही लग्न तुम्ही तुमच्या मिळकतीतून करू शकाल.
तुम्ही सुद्धा मेहनत करा, स्वतःचा प्रपंच नेटका करा, जेणेकरून तुमच्याजवळ तेवढी मिळकत असेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे समारंभ करू शकाल. राहिला प्रश्न मित्रांनो इंदुरीकर महाराजांच्या अशा सल्ल्यांचा. मित्रांनो, भारतामध्ये असे अनेक महाराज आहेत, असे अनेक बाबा आहेत ज्यांची लाईफस्टाईल ही एकदम VIP लेवलची आहे. मित्रांनो, भारतामध्ये मागील 10 वर्षामध्ये असे अनेक कथावाचक उदयास आलेले आहेत की ज्यांची लाईफस्टाईल सध्या VIP लेवलची आहे आणि या कथावाचकांना, या महाराजांना राजश्री सुद्धा प्राप्त आहे. हे जे काही बाबा बुबा आहेत हे तुम्हाला गोड गोड गोष्टी करतील, बटरिंग करण्याचं काम करतील, तुमच्या उणीवा कधी दाखवायचं काम करणार नाहीत, तुम्हाला पुरुषार्थ कधी शिकवणार नाही. एक लोटा जल आणि प्रत्येक गोष्टीचा हाल, अशा प्रकारचे हे बाबा बुबा असतात आणि यांच्या वागण्याचा आपल्याला त्रास होत नाही, कारण ते तुम्हाला आरसा दाखवतच नाहीये. हे जे काही मागच्या कालावधीमध्ये उदयास आलेले कथावाचक जे महाराज आहेत हे कधी तुम्हाला चोचून बोलणार नाही किंवा तुम्हाला आरसा दाखवणार नाही आणि कधी तुम्हाला पुरुषार्थ सुद्धा शिकवणार नाही. Indurikar Maharaj अशा प्रकारचे संदेश देतात कारण की ते तुम्हाला आरसा दाखवत आहेत. आज ज्या तुमच्यातल्या कमतरता आहेत, ज्या आपल्या समाजातल्या कमतरता आहेत त्या परखडपणे ते मानतात आणि चांगली गोष्ट ही कटू असते हे वास्तव आहे. कुणालाही स्तुती ऐकायला आवडते, टीका कुणालाही आवडत नाही, फक्त ते Indurikar Maharaj असो किंवा आपण असो. समाजामध्ये आज जे गोड गोड बोलणारे महाराज आहेत, जे तुम्हाला मूर्ख बनवतायत, त्यांचा पुरुषार्थ गमवतायत, अशा महाराजांचा सध्या देशामध्ये बोलबाला आहे. अशा महाराजांच्या सगा, अशा महाराजांच्या कथा Maharashtra मध्ये ऑर्गनाईज होत आहेत आणि यांना राजश्री आहे. त्यामुळे मित्रांनो, Indurikar Maharaj यांनी एक बाप म्हणून त्यांच्या मुलीसाठी जे काही केले ते योग्यच आहे. त्यापासून इतरांना त्रास व्हावा असं त्यामध्ये काही नाहीये. ज्याची ऐपत आहे तो त्याच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नामध्ये अशा प्रकारचा खर्च करेलच, परंतु ज्याची मिळकत नाही, ज्याच्याजवळ पैसा नाहीये, त्यांनी जमीन विकून किंवा खर्च करून अशा प्रकारचे लग्न करू नये. हाच या मागचा सरळ सरळ उद्देश आहे किंवा सरळ सरळ उद्देश आहे. तुम्ही तुमचं काम योग्य करा, आईवडिलांची सेवा करा, पैसा कमवा, तुमचा प्रपंच नेटका करा. सोसायटी अशीच आहे, ज्याच्याजवळ पैसा आहे तो खर्च करणारच आहे, ज्याच्याजवळ पैसा आहे तोच सल्ला देऊ शकतो. ज्याच्या खिशात पैसा नाहीये, ज्याचा प्रपंच नेटका नाही, त्याला अशा प्रकारचे सल्ले देण्याचा अधिकार सुद्धा नसतो. ही वास्तविकता आहे. समाजामध्ये तुम्ही यशस्वी असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर का तुमचा प्रपंच नेटका आहे, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेसफुल आहात, तरच तुम्ही अशा प्रकारचे काहीही सल्ले कुणाला देऊ शकता. विनाकारण हातामध्ये मोबाईल आहे आणि कुठेही आपण कमेंट करू शकतो, त्यामुळे कमेंट करू नका. पहिले स्वतःकडे पहा, आपण आपल्या लाईफमध्ये काय अचीव्ह केलेले. Indurikar Maharaj समाजाच्या ज्या स्तरावर पोहोचले त्या स्तरावर पोहोचल्यानंतर व्यक्तीला पैसा हा प्रॉब्लेम नसतो, प्रसिद्धी असते, त्यामुळे समाजामध्ये काही रिलेशन सुद्धा असतात आणि त्यामुळे अशा प्रकारचा कोणताही कार्यक्रम जर ऑर्गनाईज केला तर त्याचं स्वरूप सुद्धा मोठं असतं. अशाच व्हिडिओसाठी भन्नाट Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की.